यापुढील आयुष्य जनतेच्या सेवेसाठी अर्पण. युवा सेना तालुका अधिकारी रोहित विचारे यांचा जन्मदिनी जनतेला आश्वासन. खालापूर युवा सेना तालुका अधिकारी रोहित विचारे हे नेहमी मित्रपरिवार आणि सामाजिक सलोख्यात असल्याने त्यांच्यावर प्रेम करणारा मोठा वर्ग आहे. जनतेच्या हितासाठी नेहमी धडपडणारा म्हणून त्यांची जनमानसात ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यांचा कोणताही कार्यक्रम असला की मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी होत असते. असे असताना नुकताच रोहित विचारे यांचा जन्मदिन साजरा झाला. यावेळी विचारे यांनी आपला मित्रपरिवार आणि तालुक्यातील आदिवासी बांधवांमध्ये जास्तीत जास्त वेळ घालवत बाहेरील वायफळ खर्च टाळत तरुण आदिवासी तरुणांना टी शर्ट आणि भगिनींना साड्या वाटप केल्या. यावेळी आदिवासी बांधवांनी केक कापत विचारे यांचा जन्मदिन साजरा करीत सद्भावना व्यक्त केली. तर मोठ्या संख्येने मित्रपरिवार एकत्र जमत केक कापून तसेच शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देत आनंद व्यक्त करीत जन्मदिन साजरा केला. यावेळी बालासाहेबांनी दिलेल्या शिकवणीतून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करीत असल्याने जनतेची सेवा करण्याची मोठी संधी मिळत असते. त्यामुळे आपल्याकडे आलेल्या नागरिकाला त्याच्या समस्येचे निराकरण हो- जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही प्रयत्न करीत असतो. जनतेची पूर्ण झालेली कामे आणि काम पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आलेले समाधान आम्हाला अधिक बल देते आणि पुन्हा आम्ही नव्या जोमाने कार्य करण्यास सुरुवात करतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढला आहे आणि आज झालेला हा जन्मदिन साजरा झाला. सर्वांकडून मिळालेल्या प्रेमामुळे मन भरून आले असून भविष्यात याच जनतेच्या सेवेसाठी आपलं पूर्ण आयुष्य देऊ असे विचार रोहित विचारे यांनी यावेळी व्यक्त केले.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, dear Rohit ji, happy birthday to you.
ते त्यांच्यावर थांबलं ना.
तुम्ही आता मीटिंग सेपरेट करता, आम्हाला काय सांगतो, पण तुमचं.